शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. मन हेची राम जनी मेघश्याम, देही आत्मा राम पाहे डोळा, पाहुनिया डोळा स्वरूपी मुरावे, वाचेसी असावे राम नाम. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना वंदन करते, सर्व श्रोत्यांना अभिवादन करते आणि आत्मारामाच्या निरूपणाला सुरुवात करते. मागच्या वेळी आपण 10 ओव्या बघितल्या होत्या. मायेबद्दलचं सर्व वर्णन आता समर्थ आपल्याला सांगतायत. त्याच्यामध्ये 11व्या ओवीमध्ये 12व्या ओवीमध्ये ते असं म्हणतायत, अहम ऐसे जे स्फुरण तेची मायेचे लक्षण, ते मायेपासुनी त्रिगुण, गुणापासून भूते श्रीराम. पृथ्वी आप तेज वायो आकाश, सृष्टी रचली सावकाश, येथे दृश्य आणि अदृश्य सकळ माया श्रीराम. आत्माराम हे ब्रह्मनिरूपण आहे, पण तरीही मायेचं मिथ्यापण समजावून दिल्याशिवाय ब्रह्म कळणार नाही. शिवाय शिष्याला ब्रह्म आणि आत्मा हेही एकरूपच आहेत, पिंड आणि ब्रह्मांड या दृष्टिकोनातनं हेही एकरूपच आहेत हे सांगायचे. शिष्याला आत्मपद द्यायचं आहे, आनंदपद द्यायचं आहे. पण सिद्धांत सांगण्यापूर्वी पूर्वपक्ष सांगण्यासाठी ते आपल्याला माया निरूपण सांगतायत. शिष्याला आता आपली चूक समजलेली आहे हे समर्थांच्याही लक्षात आलं आहे. त्यामुळे ते पुन्हा त्यांना सांगतायत की नीट लक्ष देऊन ऐक बरं. त्याप्रमाणे शिष्यही आता नीट लक्ष देऊन ऐकतोय.
समर्थ म्हणतात, मा धातूपासून माया शब्द तयार होतो. मा म्हणजे नाही आणि या म्हणजे आहे. जी नाही ती माया. मा म्हणजे मर्यादा घालणं, मा म्हणजे मोजमाप करणं असाही अर्थ आहे. म्हणजे निर्गुण परमात्म्याला अनंताला शांत करणारी, निर्गुणाला सगुण बनवणारी अशी ही माया आहे. त्याला सीमित करणारी अशी ही माया आहे. म्हणजे जी खरं म्हणजे नाहीच आहे, नाहीच आहे, पण तरीसुद्धा ती भ्रमरूपाने आम्हाला जाणवते, त्यामुळे आम्हाला ती आहे असं वाटतं. असं ही माया त्या परमात्म्याला सगुण आणि शांत बनवणारी आहे. अहम ऐसे जे स्फुरण तेही मायेचे लक्षण. आपण म्हणतो अगा जे झालेची नाही त्याची वार्ता करीसी काही, जे झालंच नाही, माया नाहीच आहे. अद्वैत तत्वज्ञानात हे ठामपणे सांगितलेलं आहे की माया नाहीच आहे, ते फक्त सगळीकडे भरलेलं ब्रह्मच आहे. पण ते ब्रह्म कळण्यासाठी आम्हाला आधी माया समजावून घ्यावी लागते. मी आहे हे त्याचं पहिलं स्फुरण आहे, अस्पष्ट भान किंवा मूळ माया. म्हणजे परब्रह्मापासनं जी त्याच्या स्पंदनामुळे निर्माण झाली, त्यालाही वाटलं ना की मला एकटं वाटतं, आता काय करू, असं कुठेतरी विचार मनामध्ये त्याच्या आला, ते स्पंदन झालं एकोहम. हे स्पंदन झाल्याबरोबर ते स्पंदन जे झालं त्याला मूळ माया असं म्हटलेलं आहे. मूळ माया म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, परब्रह्माच्या ठिकाणी उत्पन्न झालेलं स्पंदन. ते स्पंदन त्याच्या आतच, आपल्या मनामध्ये सुद्धा एखादा विचार निर्माण होतो, तो आपल्या आतच निर्माण होतो. त्याप्रमाणे परब्रह्माच्या ठिकाणी मायेचं स्पंदन झालं, हे पहिलं स्फुरण अस्पष्ट भान म्हणजे मूळ माया. परब्रह्म मूळ माया हे आपण ब्रह्मांडाच्या दृष्टिकोनातून विचार करतोय. हे स्फुरण खरं आमच्यातही आहे. आता आपणच आपला प्रश्न जर बघितला तर लक्षात येईल, आपल्याला विचारलं तू कोण, तर मी अमुक तमुक, हे नाव माझं, कशावरून? अरे पण तूच आहे हे कशावरून, तू कोण? तर मी अमुक अमुक हे सगळं कळलं, पण तू आहेस का? तर म्हणे हो मी आहे ना, हे काय मी दिसतीये ना. अरे ठीक आहे बाबा, उजेडात दिसतीये, पण रात्री चंद्रप्रकाशात दिसतीये. चंद्रप्रकाशही नसेल, खूप गडद काळोख आहे, आता काहीच दिसत नाही. मग आता तू आहेस हे कसं? अगदी मिट्ट अंधार असा असेल त्यावेळेला तू मला दिसत पण नाही आहे, मग तू आहेस कशावरनं? अशा वेळेला ती व्यक्ती उत्तर देते, तरी मी आहे ना, हे सिद्ध कशाला करायला पाहिजे? अंधार असला तरी मी आहेच.
हे जे मी आहेच, ही अहमची जाणीव स्वयंप्रकाशी आहे. ते सिद्ध करायला दुसरं कोणी लागत नाही. हां, व्यवहारात आपल्याला पेन्शन आणताना मी जिवंत आहे याचा दाखला द्यावा लागतो आणि तो आपणच नेऊन देतो, पण तो द्यावा लागतो, तो भाग वेगळा. ह्या पारमार्थिक सत्तेमध्ये मी आहे हे सिद्ध करायला दुसऱ्या कशाचीही गरज नाही. म्हणून ही मीची जाणीव म्हणजे मूळ माया. ब्रह्मांडात तिला मूळ माया असं म्हटलं जातं, तर पिंडात ती अंतरात्मा म्हणूनही असते, ती आत्मा म्हणूनही असते, अंतरात्मा म्हणूनही असते, आत्माराम म्हणूनही असते. अशी त्याची अनेक नावं आहेत. मी आहे हे पहिलं स्फुरण म्हणजे काय, तर अहमची जाणीव, ती अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे मी आहे हे स्फुरण, ही अहमची जाणीव शरीर रक्षणासाठी तर आवश्यक आहेच, कारण शरीर हे साधनेसाठी महत्त्वाचं आहे, साधनेचं साधन असणारं आहे. त्यामुळे ते साधन जपण्यासाठी अहमची जाणीव म्हणजे सूक्ष्म जाणीव अत्यंत आवश्यक आहे, जी आपल्याला पुढे तत्वबोधापर्यंत नेते, तिथपर्यंत नेते. म्हणून ती अत्यंत आवश्यक आहे. पुढे जो निर्माण होतो तो अहंती अहंता. अहंता म्हणजे माझं असं, माझं तसं, मी म्हणजे हे, मी म्हणजे ते, मलाच जमतं वगैरे वगैरे. जिथे जिथे मी माझे शब्द येतात ती सगळी अहंता असते. ती थोड्याफार प्रमाणात सांगण्या बोलण्यात आली तर गोष्ट वेगळी आहे, ते शब्द आहेत. पण त्याचा अहंकारमध्ये ते जर बदललं, कारण अहम अहंता अहंकार हे मीच प्रस्थ इतकं काही वाढत जातं आणि ह्या त्रिज्या एवढ्या मोठ्या होत जातात, वर्तुळाचा केंद्रबिंदूच मी होऊन जातो, तो मध्यबिंदू मी होऊन जातो आणि मी माझे, मी माझे, माझंच सगळं, अशा माझ्या त्रिज्या मी जेवढ्या वाढवीन तेव्हा तेवढं माझं मी माझेचं अहंकाराचं वर्तुळ वाढत जातं. अहंकार खूप झाला की लोकांनासुद्धा आपण नकोसे वाटायला लागतो. पण त्याही पुढे जाऊन दर्प निर्माण होतो, तोही वाईट. म्हणजे अहम अहंता अहंकार दर्प अशा चार गोष्टींचा विस्तार त्या मी या जाणीवेपासून होतो. खरं तर मीची सूक्ष्म जाणीव परमार्थासाठी अत्यंत आवश्यक आहे. पुढच्या तीन गोष्टी ज्या आहेत, अहंता, अहंकार आणि दर्प, याचा त्यागच करायला पाहिजे. या सोडून द्याव्या लागतात, पण त्या सुटायला प्रचंड वेळ लागतो. दर्प तर बिलकुल असू नये. दर्प म्हणजे उग्रवास असं आपण म्हणतो. एखादा उग्रवास आला की आपण लगेच नाकावरती हात ठेवतो, तो आपल्याला नकोसा वाटतो. तसं मीच हुशार, मीच श्रेष्ठ, मीच बुद्धिमान, बाकी सगळे तुच्छ, अतिशय तुच्छ, त्यांना काहीच समजत नाही, अशा पद्धतीने जे वर्तन केलं जातं तो दर्प असतो. हा दर्प तर अत्यंत घातक आहे. इतकंच नव्हे, अहंकार हा सुद्धा परमार्थातला मोठा अडसर आहे. अहंतासुद्धा हळूहळू कमीच व्हायला पाहिजे, पण मीची सूक्ष्म जाणीव अहमची ती मात्र शेवटपर्यंत रक्षणासाठी आणि साधनेसाठी आवश्यक आहे. आता या परब्रह्माचं स्फुरण म्हणजे मूळ माया, कारण त्याच्यामध्ये एकोहम असं स्पंदन निर्माण झालं आणि मग त्याला असं वाटलं की मग आता काय करायचं, बहुश्याम, मला बहु व्हायला पाहिजे असं त्यांनी मनाशी ठरवलं. याबद्दलचा विचार तसा आपण यापूर्वीही अनेक ठिकाणी केलेला आहे. हा मला आता म्हणजे विस्तार पावलं पाहिजे. हे जे अहमचं स्फुरण म्हणजे मूळ माया परब्रह्माच्या ठिकाणी झालेलं, त्यातूनच पुढे सत्व रज तम हे त्रिगुण निर्माण झाले. अर्थात मूळ मायेमध्ये हे त्रिगुण साम्यावस्थेत असतात, वर खाली काहीही नसतात. ज्या वेळेला सत्वगुण वाढतो त्यावेळेला आपण म्हणतो तो माणूस सत्वगुणी आहे, रजोगुण वाढतो तेव्हा रजोगुणी म्हणतो आणि तमोगुण वाढतो तेव्हा तमोगुणी आहे असं म्हणतो. पण इथे मात्र मूळ मायेमध्ये हे तीनही साम्यावस्थेत असतात, सारखे असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये हालचाल नसते, फारशी हालचाल नसते, नाहीच खरं म्हणजे, कारण तिघंही सेम ह्याच्यामध्ये असतात. म्हणून सृष्टी निर्मितीसाठी आवश्यक म्हणून हे त्रिगुण जागृत झाले आणि मग त्रिगुणाची गुणक्षोभिणी माया तयार झाली. मग तमगुण निर्माण झाला, मग रजोगुण निर्माण झाला, त्याचं कार्य त्याने केलं, ह्याचं कार्य त्यावेळेला ते कमी जास्त झाले. आणि मग ही त्रिगुण आणि पंचभूतात्मक म्हणजे पंचभूत असे सर्व मिळून अष्टधा प्रकृती निर्माण झाली. त्यालाच प्रकृती असं म्हणतात. गीतेमध्ये त्याचं वर्णन केलेलं आहे 7व्या अध्यायात मला वाटतं. भूमिरापो नलो वायू खम मनो बुद्धिरेवच अहंकार इति मे भिन्न प्रकृतिरष्टधा. पुढे मन, बुद्धी, अहंकार, पंचभूतांच्या तन्मात्रा अशी ही अष्टधा प्रकृती विकसित झाली. पंचभूतांच्या तन्मात्रा हे त्याचं सूक्ष्म शुद्ध स्वरूप आहे. तन्मात्रा ह्या अपंचीकृत असतात, त्या सूक्ष्म असतात, शुद्ध स्वरूपात असतात. ज्या वेळेला त्या एकमेकांमध्ये मिसळतात तेव्हा त्याचं पंचीकरण होतं आणि ते पंचीकरण झालेली ही पंचभूतं जी आत्ता आपण आपल्याला पाहायला मिळतात, आकाश, पृथ्वी, वायू, तेज वगैरे, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, ही जी भूतं आपल्याला पाहायला मिळतात ही पंचभूतं म्हणजे पंचीकरण झाल्यानंतरची अवस्था आहे. पण पंचभूतांच्या तन्मात्रा ह्या सूक्ष्म स्वरूपात असतात. हा मुळातला भेद लक्षात घेतला म्हणजे पुढचं सर्व सोपं होतं.
मनबुद्धी अहंकार नंतर निर्माण झालं. पंचभूतांच्या तन्मात्रा, अष्टधा प्रकृती, त्या तन्मात्रांचं रूपांतर होऊन पंचभूतांची स्थूल रूपं तयार झाली. हळूहळू ही सर्व सृष्टी निर्माण झाली. त्यामध्ये काही स्थूल, काही सूक्ष्म असा विस्तार झाला, काही दृश्य, काही अदृश्य असा विस्तार झाला. आता या विस्तारित सृष्टीमध्ये हे दोघं जण म्हणजे मूळ माया आणि परब्रह्म हे दोघं जण वास करू लागले. ते दोघंही प्रत्येक गोष्टीमध्ये जाऊन बसले. म्हणून आपण म्हणतो चराचरामध्ये परब्रह्म बसलेलं आहे आणि परब्रह्माच्या आतच त्याचं स्पंदन असलेली मूळ मायासुद्धा आहेच, ती त्याच्याबरोबर आलीच. पण जी त्रिगुणात्मक माया आहे किंवा जी नंतर निर्माण होणारी माया आहे, अष्टधा प्रकृती सत्व रज तम यांच्यापासून निर्माण होणारी जी आहे ती मात्र नामरूप घेऊन येते. त्यामुळे अस्तिभाती प्रिय किंवा सच्चिद आनंद हे परब्रह्माच्या गुणांसह आणि नामरूप हे मायेचं गुण असे एकत्र येऊन अणुपासून ब्रह्मांडापर्यंत ही सर्व जोडी, शिवशक्तीची जोडी एकत्र नांदत असते. म्हणून चराचरात परब्रह्म भरला आहे असं आपण म्हणतो. खरं तर यालाच सोपाधिक ब्रह्म असंही म्हणतात, शक्तीसहित ब्रह्म. आपण परब्रह्म म्हणतो ते विमल ब्रह्म, शुद्ध ब्रह्म. पण त्याला जेव्हा उपाधी लागते, शिव आणि शक्तीची उपाधी लागते, त्यावेळेला ते सोपाधिक ब्रह्म असं होतं, शक्तीसहित ब्रह्म. आता बीज म्हणजे सत, ते मात्र अव्यक्तपणे सर्वत्र म्हणजे वास करत असतं. ते परब्रह्म आपल्याला दिसत नाही, ते निर्गुण निराकार वगैरे आहे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ते अव्यक्त रूपाने सर्वत्र वास करतं, असतं सगळीकडे. जसं छांदोग्यामध्ये एक कथा आहे, छांदोग्य उपनिषदात श्वेतकेतू आणि आरुणीची कथा आहे. आरुणी श्वेतकेतूला मोठं गंगाळ आणायला सांगतात, त्यात पाणी भरायला सांगतात, त्यात श्वेतकेतूला मिठाचे खडे घालून ठेवायला सांगतात आणि म्हणतात एकदा बघ बरं मिठाचे खडे आहेत ना. तो हातबीत घालून बघतो, हो हो आहेत ना मिठाचे खडे, ठेव म्हणलं, आता दुसऱ्या दिवशी सकाळी बघू. दुसरे दिवशी सकाळी उठल्यानंतर ते घंगाळ आणायला सांगतात आणि म्हणतात काल आपण मिठाचे खडे घातले होते बघ त्याच्यामध्ये. तो म्हणतो हो हो घातले होते ना, मग ते जरा काढून दे बरं. तो हात तिथे जाऊन बघतो, हात घालून बघतो, मिठाचे खडे कुठे लागतात, मिठाचे खडे तर विरघळले, आता कसं देऊ, मीठ कुठं. त्यावेळेला ते म्हणे, तो तिथे गंगा घेऊन येतो आणि म्हणतो आजोबा हो असं कसं होईल, कारण मीठ आता विरघळलं नाही का, अरे मीठ कुठे गेलं.
आता मीठ कुठे गेलं हे काही त्याला सांगता येईना. तेव्हा ते म्हणले, मीठ कुठे गेलं? मीठ पाण्यातच आहे पण दिसत नाही. बघ बरं जरा वरचं पाणी चाखून बघ. हो म्हणला, खारट लागतंय. त्याच्या खालचं पाणी चाटून बघ, तेही खारट लागतंय. आणि मधलं पाणी तेही खारट लागतंय. आता कुठलंही पाणी घेतलं तरी खारटच आहे, कारण मीठ पाण्यातच आहे. मीठ पाण्यात असलं तरी दिसत नाही, पण खारटपणामुळे त्याचं अस्तित्व जाणवतं. तसंच परब्रह्म अव्यक्त रूपाने सर्वत्र आहे, ते दिसत नाही म्हणजे ते नाही असं होत नाही, ते आहेच आहे, असं तची असे. जसं बीजामध्ये फोडून पाहिलं तर झाड आपल्याला दिसत नाही, पण बीपासूनच झाडाची निर्मिती होते. आपले श्वास चालू आहेत, आपण बोलतो, कर्म करतो, यावरून आपलं अस्तित्व आपल्या लक्षात येतं. हे सगळं समजून घ्यायचं असतं. त्यामुळे इथे श्रद्धस्व हा भाग येतो. आणखीन एक गोष्ट इथे समर्थांनी म्हटलेली आहे, ती अशी आहे की सृष्टी रचली सावकाश. सावकाश हा शब्दही तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणजे कसे एकदम शांतपणे, तब्येतीत, मस्तपणे अशी त्यांनी सृष्टी निर्माण केली. कुणी निर्माण केली? परब्रह्मानी फक्त शक्ती दिली आणि त्या शक्तीने हा सगळा पसारा मांडला. ती त्याच्यातलीच शक्ती आहे, त्याचीच अर्धांगिनी आहे, त्याचंच स्पंदन आहे, हे लक्षात ठेवायचं. तिने हा पसारा मांडला. पण आपण जसं म्हणतो बघा, एखादी संगीताची मैफल ठेवली आणि ती मैफल ठेवल्यावरती उद्या काही कोणाला कशाचं बंधन नाही, काही नाही. त्यावेळेला आपण काय म्हणतो, बुवा आज कसं एकदम वेळेचं काही बंधन नाही बरं का, आज आपले आपलेच लोक आहेत, एकदम सावकाश होऊ द्या, तब्येतीत गाणं होऊ द्या, काही घाई नाही. मग मैफल अशी काही जोरात रंगते की त्यातला स्वर आणि स्वर आळवला जातो आणि ती पहाटेपर्यंत, दुसऱ्या दिवशीपर्यंत चालूच राहते, कारण कोणाला काहीही बंधन नाही आहे. इथे समर्थांनी सावकाश हा शब्द त्याच दृष्टिकोनातनं वापरलाय, म्हणजे एकदम तब्येतीत, मस्तपणे, मोकळेपणे, संकोच न करता, कुठलीही काटकसर न करता, अगदी हौशीने सगळा पसारा तिने निर्माण केला. तुकाराम महाराज म्हणतात, माया तेची ब्रह्म, ब्रह्म तेची माया, हे दोन्ही वेगळे नाहीच आहेत, कारण ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. समर्थही आपल्याला तेच सांगतात, एक माया दोठाई वाटली, प्रकृती आणि पुरुष झाली, जैसी दो दिवसांची बोली, एकची परवा श्रीराम. माया ज्ञाता ज्ञेय ज्ञान, माया ध्याता ध्येय ध्यान, माया हेची समाधान, योगियांचे श्रीराम.
ही जी मूळ माया निर्माण झाली, हे जे स्पंदन निर्माण झालं, खरं म्हणजे हे मुळात एकच तत्व होतं, शुद्ध विमल तत्व होतं, पण ते स्पंदन निर्माण झाल्यामुळे प्रकृती आणि पुरुष अशी दोन रूपं घेऊन प्रगट झालं. म्हणून मायेतील सर्व गोष्टी द्वैतातच येतात. एक दृश्य, एक अदृश्य, एक व्यक्त, एक अव्यक्त. म्हणजे कसं, आता उदाहरणार्थ साखर आपल्याला दिसते, त्यातली गोडी आपल्याला दिसत नाही, ती खाल्ल्यावर अनुभव घेतल्यावर समजते. म्हणजे साखर दिसते ते दृश्य स्वरूप, व्यक्त स्वरूप, पण त्यातली गोडी दिसत नाही, हे अदृश्य अव्यक्त स्वरूप. पण साखर गोडच आहे ना. त्यामुळे ह्या मायेच्या गोष्टी ह्या द्वैतात येतात, त्या मायेमुळे त्याचं नामरूप प्रगट होतं, पण त्यामागचं जे तत्व आहे ते मात्र, ती गोडी मात्र आपल्याला दिसत नाही. ती त्याच्या कार्यावरून सिद्ध होते, हे मात्र लक्षात ठेवायचं. ती त्याच्या कार्यावरून सिद्ध होते म्हणजे खाल्ल्यानंतर ती गोड आहे हे आपल्याला समजतं. अशा पद्धतीने इथे समर्थ म्हणतात एक माया दो ठाई वाटली, प्रकृती पुरुष म्हणून ती वाटली गेली, हे मान्य आहे. जैसी दो दिसांची बोली एकची परवा. आता परवा हा शब्द आपण वापरतो, पण परवाचा अर्थ काय होतो? एक तर तो कालचा दिवस त्याच्या आधीचा दिवस असं म्हणून परवा वापरतो, किंवा उद्याच्या पुढचा एक दिवस म्हणून परवा असं दर्शवतो. या परवा या शब्दाला स्वतंत्र अस्तित्वच नाही आहे, म्हणजे ते क्रियापदावरती अवलंबून आहे. नुसतं मी म्हटलं परवा, परवा कीर्तन, परवा प्रवचन, काय म्हणजे परवा प्रवचन झालं का परवा प्रवचन करायचंय, हे त्याच्या क्रियापदावरून कळतं. म्हणजे परवा जाणार आहे आणि परवा गेलो होतो हा जो प्रकार आहे ते हा परवा हा शब्द एकटाच दोन अर्थाने प्रगट होतो. तसंच सर्वत्र परब्रह्म एकच आहे, पण ते प्रकृती आणि पुरुष या दोन अर्थाने प्रगट होतं. एकाच परब्रह्म वस्तूंनी विश्वनिर्मितीसाठी ब्रह्म आणि माया, प्रकृती आणि पुरुष अशी दोन रूपं घेतली आहेत. कोणतीही त्रिपुटी ही मायाच आहे. हे पुढच्या ह्याच्यात ते सांगतात, माया ज्ञाता ज्ञेय ज्ञान, माया ध्याता ध्येय ध्यान. कारण जिथे जिथे द्वैत येतं, दोन गोष्टी येतात, तिथे तिथे हे त्रिपुटी ही येतेच. म्हणजे जाणणारा तो ज्ञाता, ज्याला जाणायचं ते ज्ञेय आणि जे जाणायचं ते ज्ञान, म्हणजे जी होणारी क्रिया, अशी ही त्रिपुटी असते. ध्यान म्हणजे ध्यान करणारा तो ध्याता, ज्याचे ध्यान करायचं ते ध्येय आणि होणारी क्रिया म्हणजे ध्यान. हे सगळ्या गोष्टी मायेत येतात, कारण जिथे जिथे सापेक्षता आहे तिथे तिथे माया असते. जिथे जिथे द्वैत आहे तिथे तिथे त्रिपुटी असतेच. त्रिपुटी गेल्याशिवाय द्वैत संपत नाही. आणि जिथे मायेचा स्पंदनाचा, मूळ मायेचा उगम झाला तिथपासून द्वैताला सुरुवात झाली. आपल्याला तिथपर्यंत जायचंय तेव्हा ती मूळ माया काय समजेल आणि मूळ मायेनंतर त्या परब्रह्मापर्यंत जाता येईल. म्हणून आधी माया काय आहे, मूळ माया काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजावून घ्याव्या लागतात. तेच समर्थ आपल्याला सांगतायत. मला सुख वाटतं एखाद्या गोष्टीमध्ये सापेक्षता, असं मी मगाशी म्हटलं, जिथे सापेक्षता आहे तिथे माया आहे, कारण तिथे द्वैत आहे, द्वैत आहे की त्रिपुटी आहे, ह्या सगळ्या गोष्टी एका पाठोपाठ येतात. मग मला सुख वाटतंय एखाद्या गोष्टीचं, मला खूप सुख वाटतंय, आनंद झाला अगदी, पण मला ज्याच्यात सुख वाटतंय त्याला दुसऱ्याला सुख वाटेलच असं नाही. माझं सुख हे माझ्या सापेक्ष आहे, पण त्याच्यातच त्याला दुसऱ्याला कदाचित दुःखही वाटण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या गोष्टी सापेक्षतेने येणाऱ्या आहेत, <coughs> म्हणूनच त्या मायेत येतात. आनंद, विषयभोग ह्या सगळ्या गोष्टी सापेक्ष आहेत. आता विषयभोगामध्ये मला एखादी गोष्ट आवडते, मला आम्रखंड आवडतं म्हणून दुसऱ्याला आम्रखंड आवडेलच असं नाही. मी म्हणेन वा वा आज आम्रखंड आहे का, वा वा छान, तर दुसरं म्हणेन अरे बापरे मला तर श्रीखंडच आवडत नाही, तर आम्रखंड दूरच राहिलं. असं हे सगळे सापेक्षतेने होणाऱ्या गोष्टी आहेत. बरं, हे सगळे उपभोग घेणारा जो आहे तो भोगता आहे, ज्याचा उपभोग घ्यायचा आहे तो विषय आहे, आणि ती क्रिया, उपभोग घेण्याची क्रिया, अशा ही त्रिपुटी इथे पण येतेच. म्हणजे जिथे सापेक्षता आहे तिथे त्रिपुटी आहे, जिथे द्वैत आहे तिथे त्रिपुटी आहे. पण आणि जोपर्यंत पदार्थ वेगळा आहे तोपर्यंत ती खाण्यात मजा आहे. मला समोर बटाटे वडा पाव काहीतरी दिसतंय, ते खाण्यात मला इंटरेस्ट आहे असं जर असेल तर ते वेगळा पदार्थ दिसतोय तोपर्यंत खाण्यात मजा आहे. एकदा तो पोटात गेल्यानंतर, माझ्या पोटात गेल्यानंतर, पचल्यानंतर एकरूपताच झाली ना हो. आता आतनं बटाटे वडा छानपैकी गरमागरम काढून दे बरं, तर शक्य नाही आहे. आतमध्ये गेल्यानंतर तो पचायलाच पाहिजे, एवढी ताकदही आपल्यात असावी लागते, तर तो पचायला पाहिजे आणि पचल्यानंतर त्याची एकरूपता झाली पाहिजे आपल्या शरीराशी.
द्वैतात आनंद आहे, पदार्थ खाण्याकरता तो वेगळा पाहिजे. द्वैतात आनंद आहे, पण एकदा का तो पचला आणि अंगी लागला पदार्थ की मग ब्रह्मानंद आहे. उपासनेचं किंवा परब्रह्मापर्यंत जाताना सुद्धा आपल्याला हे बाहेरच्या सर्व साधना करताना द्वैताचा आनंद मिळतोच, पण जेव्हा अंतर्मुख साधना होते आणि ती साधना पचवायला सुरुवात होते त्यावेळेला ब्रह्मानंदाची प्राप्ती होते. सगळ्यात शेवटी पचवत पचवत अंतर्मुख होत होत आपलं संपूर्ण ज्ञान पचवलं पाहिजे. ज्ञान मिळवून उपयोग नाही, ते फक्त शब्दज्ञान असतं, ते अनुभवांती पचवावं लागतं. ते पचलं म्हणजे मग मात्र त्याचा ब्रह्मानंदामध्ये उपयोग होतो किंवा आपल्याला त्याचा ब्रह्मानंद होतो. अशा पद्धतीने जर आपण ह्या आत्मारामाचा अभ्यास केला की आपल्या लक्षात येतं की जे आपण घेतोय ते आपल्याला पचवायचं आहे. मग ते श्रवण असो नाही तर बटाटेवडा असो, पण तो पचवायचा आहे. योगाभ्यास करणारे ज्या वेळेला चित्तवृत्तीचा त्याग करतात, निरोध करतात, ध्यान धारणा साधन समाधी करतात, हे सगळं मायेतच येतं. त्या सर्व योग्यांना समाधान मिळतं, आनंद मिळतो. पण आणखीन एक गमतीचा भाग म्हणजे त्यांच्याजवळ नव्हतं ते समाधान त्यांना मिळतं. आत्तापर्यंत त्यांना ध्यान बाकी सर्व गोष्टी करताना, साधना करताना आनंद मिळालेला होता, समाधान पण हळूहळू मिळायला लागलेलं होतं. पण ज्या वेळेला ते पूर्णपणे समाधी अवस्थेमध्ये जातात तेव्हा त्यांना जे मिळतं ते ह्या आधी न मिळालेलं मिळतं. म्हणजे जे नाही ते मिळवणं हे मायेचंच लक्षण आहे. म्हणून वरदानंद असं म्हणतात की वरदानंद भारती, त्यातूनच पुढे शाश्वत मिळवता येतं. एकदा समाधीपर्यंत आपण गेलो की मग आपल्याला ते जे समाधान मिळतं ते समाधान आणखीन मिळावं, आणखीन मिळावं असं वाटत राहतं. पण त्या क्षणी, एका क्षणी तो जो अनुभव येतो आणि त्या अनुभवातनं आपण त्या परब्रह्मापर्यंत पोहोचतो, ते जे उड्डाण आपण करतो, तो जे शून्याचं भेदून आपण पलीकडे जातो, त्यावेळेला आपल्याला खरं म्हणजे प्राप्ताची प्राप्तीच झालेली असते. पण ते जे मिळतं ते शाश्वत असतं. तिथपर्यंत जाईपर्यंत, म्हणजे शून्य ओलांडून पुढे जाईपर्यंत आपण मायेतच असतो. अशा पद्धतीने सगळं वर्णन मायेचं केलेलं आहे. आपण तिथपर्यंत पोचायचं आहे. तर माया निरुपण आपण बघतोय. ही माया कशी आहे याच्याबद्दल समर्थ आपल्याला सांगतायत, ते आपण उद्याच्या भागात बघू. तोपर्यंत इथेच थांबू. जय जय रघुवीर समर्थ.